शिरवडे करांचा हिरा. आज सकाळपासून वेळ भेटला नाही, दुपारनंतर वेळ भेटला. कसा पाय मोकळे करतोय बघा. असाच रानात उड्या मारण्यामुळे त्याच्या गतीमध्ये फरक पडतो. आणि रोटर मारलेल्या रानामध्ये आहे. पूर्ण त्याचा तो अंग मोकळं करून घेतो आणि बिनधास्त मोकळ्या मनाने चालत असतो. त्याला आवडेल तसं खेळतो, पळतो, मजा करतो. आता माझ्या मागे पळतोय. कसा पळतोय, त्याला कुणीही धरलं नाही तरी पण पळत आहे. बघा, मी जेवढा पळेल तेवढा पळतोय. सोबत सोबत एन्जॉय करतो. थांब म्हणलं की थांबतो, पळ म्हणलं की पळतो. थांबला. लगेच मस्ती कराय बघतो अंगाशी, लगेच आलाच बघा उड्या मारत. कारण त्याला मातीचे रान मस्त आवडतात. मातीच्या रानात फुल एन्जॉय करतो तो. बघा आता कसा पळत येईल.